सदाशिवनगर तालुका माळशिरस येथे दत्ता करचे यांच्या परिवाराच्या वतीनं अयोध्या येथील प्रभू श्रीराम जन्मभूमी मंदिराचे प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त सदाशिवनगर कैलासवासी नामदेव अध्यक्ष पालवे यांच्या घराच्या समोर भव्य मंडप घालून प्रभू श्रीराम यांची प्रतिमा पूजन आणि अक्षदा पूजन करून जिलेबीचा प्रसाद वाढून विधिवत पूजा अर्चा करून सकाळी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी साडेसात वाजेपर्यंत गरम जिलेबी वाटप चालू होते. या जिलेबी वाटपाचा हजारो नागरिकांनी आस्वाद घेतला. पंढरपूर पुणे रोड लगत असल्यानं अनेक भाविक भक्तांना प्रभू श्रीराम यांचं दर्शन घेऊन अक्षता ही मिळाल्या आणि प्रभू श्रीराम यांच्या प्रसादाचा लाभही दत्ता करचे यांच्या रूपानं मिळाला. गेली पंचवीस वर्षांपासून समाजकार्यामध्ये अग्रेसिव्ह असलेले दत्ता करचे हे धार्मिक आणि सामाजिक शैक्षणिक क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारे काम करत असतात. कोणत्याही अडीअडचणींना सर्वसामान्यांना आधार म्हणून दत्ता करचे यांचे कार्य मोठ्या प्रमाणात असते. या कार्यक्रमाला पंचक्रोशीतील अनेक प्रतिष्ठित मान्यवरांनी भेटी देऊन दत्ता करचे यांचं अभिनंदन केलंय. माळशिरस तालुक्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर दिवसभर जिलेबीचं वाटप हे प्रथमच झालं असल्याचं अनेक रामभक्तांच्या वतीनं बोलण्यात आलंय. प्रभू श्रीरामांचं दर्शन घेतल्यानंतर प्रसन्न भावनेनं अनेक भक्तांनी जिलेबी वाटपाचं कौतुक करून आनंद व्यक्त केला. सदर कार्यक्रम पार पाडण्यासाठी गेली आठ दिवसांपासून मोठ्या प्रमाणात नियोजन दत्ता करचे आणि मित्रपरिवारांच्या वतीनं चालू होतं. या कार्यक्रमासाठी प्रताप पालवे, गजानन खटावकर, राजू बोराटे, इंद्रजित करचे, श्रवण करचे, ओम करचे, मंडप डेकोरेशन बुवा पिसे, दादा मिसाळ, शिवकुमार, विलास बोराटे ज्यांनी मोठ्या प्रमाणात परिश्रम घेतले. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.